तर राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची अपडेट आहे. उद्धव ठाकरेंच्या किल मी या वक्तव्यावर अमृता फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. आपला देश शांतताप्रिय आहे, शांतताप्रिय पक्ष सत्तेत आहे, त्यामुळे आपल्याला कुणी मारेल असा विचार करण्याची गरज नाही, असं अमृता फडणवीस यांनी म्हटलंय.
तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, कमॉन किल मी. असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा. अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना, ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल.
आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि योग काय सांगतं? योग आहे शांतीचं प्रतीक. आपल्याला असा विचार करायची गरज नाही आहे की आपल्याला कोणी मारेल, किल करेल. हा शांतिप्रिय देश आहे, शांतिप्रिय पार्टी आहे पॉवरमध्ये महाराष्ट्रात, तर सगळे को एक्झिस्ट करतील लोकांच्या भल्यासाठी.